हाय गाईज, मी आहे यज्ञा. स्वागत आहे तुमचं माझ्या youtube channel वर. आणि आम्ही मस्त फिरायचा प्लॅन केला आहे आणि फिरायला चाललो आहे. आणि छान पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे आम्ही सगळीच फॅमिली निघालो होतो फिरायला. आणि सर्वजण गाडीवरच होतो आम्ही सगळे, त्यामुळे अजूनच मज्जा. आणि सगळे मागे पुढेच होतो. यांना वाटलं मी फोटोज काढते, ते पोज देत होते मागून. नंतर त्यांना समजलं मी व्हिडिओ काढते. आणि मग मस्त आम्ही जिथे जाणार आहे ना तिथे इतके छान पावसाचं वातावरण आहे ना, आणि पावसाळ्यातच तिथं जास्त गर्दी होती. आणि पावसाळ्यात या ठिकाणीच फिरायला मज्जा येते आणि सगळेजण तिथेच गर्दी करतात या ठिकाणी. आणि हे बोलत असताना माझा नवरा मला हसत होता, डिमोटिवेट करत होता, पण तरी मी काय त्याचं ऐकलं नाही आणि पूर्ण व्हिडिओ काढला. आणि हे सगळे वारकरी लोक चालले होते दिंडीला. भरपूर गर्दी होती या रस्त्याला वारकऱ्यांचीच. आणि ही शिवन्या, शिवन्याचे मम्मी पप्पा मागच राहिले होते, तर आम्ही थांबलो होतो त्यांच्यासाठी. ही वहिनी आहे माझी, हा भाऊ, आणि खास याच्यासाठीच चाललो होतो. याचा बड्डे आहे आज, तर प्लॅन केला होता आम्ही फिरायचा. आणि शिवन्या कशी हसती. मग तिचे मम्मी पप्पा येऊस तोपर्यंत थांबलो, तिचे मम्मी पप्पा आले आणि मग तिथून पुढे आम्ही निघालो. आणि आमच्या दोन जोड्या तर मागच राहिल्या होत्या, त्या काही व्हिडिओमध्ये आल्याच नाही. ते मागं असल्यामुळं सावकाश गाडी चालवत होते, त्यामुळे त्या मागच राहिल्या आणि काही व्हिडिओमध्ये आलेच नाही. ते दोन्ही जोड्या नाही आल्या. आणि फायनली मी सांगते आता आम्ही कुठं चाललो. तर आम्ही गोरक्षनाथ गडावर चाललो आहे. आणि हा घाट आहे वर जाताना, इतका डेंजर घाट आहे ना हा. आणि मग फायनली गेलो, पोचलो तिथं. गाड्या खालीच लावल्या होत्या, अजून चालत जायचं होतं, चाललो होतो चालत. आणि आमची छोटी कार्टून शार्वी. आणि ह्या वहिनी इतक्या थकल्या ना चालता चालता, तर मागच होत्या सगळ्यांच्या, त्यामुळं मी पण मागं थांबले त्यांचा व्हिडिओ काढायला. अजून जायचं होतं थोडंसं पुढं, चालत चालत चाललो मग आम्ही सगळे हळूहळू. आणि पुढं अजून पायऱ्या पण चढायच्या होत्या, मग आलो पायऱ्यांपाशी. मग वर जायचं होतं, सगळे वर गेले आणि मी एकटीच मागं राहिले. मला काही पायऱ्याच चढवत नव्हत्या, मग सगळ्यात शेवट मीच होते. कशी तरी आले पायऱ्या चढून वर आणि मग गेलो मंदिरात. मस्त हे बघा किती छान दिसतं हे मंदिर. आणि मग आतमध्ये गेलो दर्शन घ्यायला. तुम्हाला मंदिर दाखवते आता आतमधलं. एवढी गर्दी नव्हती त्यामुळं व्हिडिओ काढता आला, तरी पण एवढा नाही काढला. आणि आतमध्ये तर डायरेक्ट मंदिरात म्हणजे आतमध्ये ना स्त्रियांना प्रवेशच नव्हता, त्यामुळं सगळे जेंट्स लोकच आतमध्ये जात होते. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि मागची साईड गोल फिरतात ना, तर तिथे मागं दत्तांचं हे होतं, मंदिर होतं छोटंसं, तिथे दर्शन घेतलं. आणि थोडे पुढं गेलो, पुढे पण एक म्हणजे असे छोटे छोटे मंदिर होते मागच्या साईडला पण. आणि नाथांचे हे होते, हां नाथांची मूर्ती होती.
तर मग असेच छोटे छोटे मागं मंदिर होते. आम्ही तिथे दर्शन घेतलं. पुढं आलो आणि हे इथनं मुख्य दार होतं मंदिरात जायचं. तर इथं सगळे जेंट्सच जात होते. आणि इकडं मागच्या साईडला थोडं काम चालू होतं, त्यामुळे आहे ना तिकडं जाता नाही आलं. तिथनं इतका छान व्ह्यू दिसतो ना. आणि मग गड उतरून खाली आलो आणि तिथे गार्डन आहे खाली, त्या गार्डनमध्ये आलो होतो. इतकं छान होतं ना ते गार्डन आणि मस्त नदी वगैरे होती. आणि मक्याचे कणीस घेतले होते खायला आणि छान व्हिडिओ मस्त काढले आम्ही, रील्स काढल्या. आणि ही आमची छोटी डोबरी, ही पण रील्स काढण्यात दंग होती. आणि मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye, thank you for watching.